मित्रांनो, पेडगावचं दुसऱ्याचं मैदान आणि शिवाय मला वाटतं एक नंबरचा मानकरी. कितवा एक नंबर आहे हो ह्यो? म्हणजे गाव कुठलं बायलाच आधी?
आत्ता गाव आपलं मुळशी, पिरंगुट मुकायवाडी म्हणून गाव आहे, पण आपण मुळशी म्हणूनच लावतो. आणि ह्या फाटीला तर आपलं आतापर्यंत दुसरा एक केलेला आहे आणि एकदा एक केलेला आहे, आपलं दोन केलेलं आहे आणि दोन वेळा एक केला आहे.
ह्याच्या आधी कोणाबर एक नंबर केलता?
वडूजच्या महाकाल सोबत आदत असताना केलता. इथं पेडगावचंच मैदान झालं होतं आदतचं, वडूजचा महाकाल त्यासोबत एक केला. त्यानंतर आत्तामध्ये मैदान झालं 2 महिन्यापूर्वी आदत व्हायला, तर तेव्हा शाहीर सोबत एक केला.
कुठला आहे वासरू हे वासरू?
वासरू तेव्हापासून आपण सांभाळलं आणि हळूहळू आपल्याला यश भेटलं त्यात.
आता मागणी किती झाली याला?
मागणी तशी आपल्याला 10 पर्यंत झाली.
लागलं का?
आजचं नियोजन ओंकार गोळीनी आणि रवी शिरगावकरनीच केलं होतं. आपलं नियोजन 8 दिवस आधीच झालं होतं टायगर एक्सप्रेस लक्षासोबत.
बर, आणि काय गट काढला तेव्हा वाटत होतं एक नंबर होईल?
हा गट काढला तेव्हा आपली गाडी चांगली पडली होती. तसा आपला सेमी टाच पण होता आणि आपल्याला ह्या फाटीला गुलाल आहे, त्यामुळं आपल्या वासराव आपला कॉन्फिडन्स आहे, त्यामुळं काही वाटलं नाही एवढं.
वासरू दोन्ही खांदी पळतं ना बाहेरनं?
हा, दोन्ही खांदे पळतं, डावीनी पण उजवीनी पण.
बाहेर पळते?
बाहेरनं पळतं.
बरं, आता गटाला, सेमीला, फायनलला कसं पळलं?
चांगलं पळलं जरा.
डावीने का उजवीने?
उजवीने पळलं, तिन्ही फेरे उजवीने गाडी बांधून पळलं.
गाडी ह्याच्यावर बांधली गाडी?
गाडी बांधून पळलं. ह्याच्या गाडी बांधली होती तिन्ही फेरे.
का बरं?
म्हणजे त्याला येडा पळी असा गाडी शेजारी असली ना त्याला सण नाही होत, असं जोकडो शिंगा गाडी पास होत असं.
म्हणजे दुसरा आहे पण
राग आहे वासराला. हा राग आहे, राग सण नाही होत अशी गाडी पास होत असेल तर त्याला गाडी असा पदर हलका लागतोच, म्हणजे स्वतःही पाहणार नाही बादशालाही पळून देणार नाही असं आहे.
म्हणजे थोडक्यात बकासुरगत काम आहे की बाबा ह्याचा पळच आवडत नाही पुढे.
हा पळच नाही, अशी गाडी पास झालेली सण नाही होत त्याला, असा राग आहे त्याच्या.
बर. काय आजचे नियोजन, आजच्या गुलाला श्रेय कुणाला द्याल?
आजच्या गुलालाचं श्रेय तसं म्हणाय गेलं तर आमचे सगळ्यांनाच मित्र मित्र, तसे काही नाही आपलं.
किती वाजता भरता होईल?
3 वाजता भरतो.
पहाटेचे?
पहाटेचे 3.
तेव्हापासून म्हणजे
उभा राहतो वासरू.
बसत नाही?
बसत नाही गाडी.
रगलंय आता 3 फेर पळून आले पण अजून माराय पळत.
मारायलाच पळते त्याला, ते सवय म्हणजे तिसरा पेळा पळले की मारतच वासरू. सकाळीच भरताना आमच्यातल्या एकाला मारलं, तो इथे आलो ना आता ते मारतेस तिसरा पेळा.
वासरात मित्रांनो जर वासराची जी शरीर रचना बघितली ना तुम्ही, आता अंधार आहे थोडा <laughs> दिसणार नाही, पण एक वेगळा आहे म्हणजे एकदम जातीगुतीचा बैल. आणि शरीर रचना जर बघितली तर असं म्हणजे खूप कमी बैल आहे ती मित्रांनो की खूप कमी बैल आहे ती मित्रांनो बघा की त्याची शरीराची रचना अशी आहे आणि रचना अशी आहे ती त्या रचनेमुळं हा एवढं पळतंय बैल. आणि त्याचा पायाचा बांधा बिंदा म्हणजे मजबूत, छाती जर बघितली तर मजबूत आणि त्या मजबूत येऊ आणि म्हणजे दोघा <laughs> माराच्या बाबतीत लय म्हणजे
लागले तिसरा पेळा पळून आले की लय राग, मी धरूनच देणार नाही आता तरी कसं काय धरून दिले तेच कळा ना.
चला, पुढील वाटण.
बैलाबद्दल त्या बैल तो चांगलाच पळला आपल्याला, आपण त्याच्यामुळे व्हिडिओ बघून आपला आधीच पाहिला.
ह्याच किती आता पण किती गुलाल आहेत?
ह्याचं गुलाल म्हणाय गेलं तसं तर 25-30 गुलाल आहे आता आदत पायापासून.
25-30?
25-30 गुलाल आहे.
आदत मध्ये जास्त पळला का दुशातले?
आता आदत मध्ये जास्त पळला तसा, पण आता दुसऱ्यात आता तसा म्हणजे पळतोयच, जास्त स्पीड वाढत चाललाय.
हा. तर बघा मी या मालक या की महत्वाची मागाशी मालक नव्हतं इथं.
हे मालक आहे.
काय वासराला म्हणजे 35,000ला घेतलं हे म्हणजे खरं आहे?
हो बरोबर.
म्हणजे विश्वास ठेवणार नाही कोण 35,000ला घेतला असेल, कारण वासराची जी शिवाय एक वेगळंच आहे, म्हणजे त्याचं नाव म्हणजे नाव पण वेगळं आहे आणि ते वेगळाच आहे.
नाही. नाव पण वेगळे आहे. वासरू 35,000लाच घेतलं होतं, 4 महिन्याचं असताना घेतलं होतं. घेतलं होतं तेव्हा कुणालाच वाटलं नव्हतं पळण. वासराची तब्येत अशी होती की ढकललं की पडन. त्याला आम्ही 5-6 महिने खायला घालून सांभाळून त्याच्यानंतर मैदानात काढला, पण पहिल्या मैदानापासून वासरू पळते.
कुणी घेऊन दिलं वासरू तुम्हाला?
वासरू आमचे रवी दादा आहेत, त्यांनी वासरू घेतलं होतं. त्यानंतर लहानपणापासून म्हणजे आपल्याच गोट्यावर सांभाळ, म्हणजे पार्टनरशिपमध्ये आपल्या त्यांच्यात आणि आपल्या दोघात वासरू असं केलंय.
बघा म्हणजे त्या ते रगलंय, तुम्हाला तर धरून देतं का नाही असं?
देतो देतो देतो. मला कमी मारतो जरा.
35,000 रुपयाला घेतलं त्यावेळेस लोक.
त्यांनी करून दाखवलं नंतर की म्हणजे नावं जी ज्यांनी ज्यांनी नावं ठेवली होती आज ते आमच्या मागे लागले.
द्यावा वासरू एक माहिती.
वासरू द्या आणि असं वासरू जर असेल तुमच्याकडं तर आम्हाला द्या.
कितीला मागेल वासरू?
वासराची किंमत तशी 15-16 लाख रुपये मागितलं होतं आम्हाला, पण नाही आदत असतानाच मागितला होता.
आता
पण त्या मुलाखतीतच आम्ही सांगितलं होतं की वासरू आम्हाला विकायचं नाही, शेवटपर्यंत आम्ही त्याला सांभाळणार आहे. म्हणजे किती पळला पुढं आणि काय झालं तरी आम्ही त्याला शेवटपर्यंत ठेवणार आहे.
तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिले एक प्रकारे. म्हणजे हे काय आहे म्हणजे म्हणजे हीच पिढी, ही पिढीबद्दल म्हणजे प्रत्येकाला ही शेत प्रत्येक जण शेट होत नाही.
नाही.
आज तुम्ही ह्या वासरामुळे शेट, तुम्ही पैशानं किती तुमच्या खिशात कोण पैसे बघत नाही. तुम्ही आज एक नंबर केला, तुम्ही आज शेट जा.
आम्ही एक नंबर केलो, शेड झालो. म्हणजे ही आमची सगळीची टीम आहे. आम्ही म्हणजे असं कधी म्हणत नाही की स्वतःला आम्ही मालक आहे. जेवढी सगळी पोरं आहेत, आता आमचे निखिल दादा आहेत, सागर दादा असो, सागर दादा आज नाही, पांडा आहे, म्हणजे जेवढी आमची टीम आहे ती सगळे मालकच आहेत. नियोजन पण सगळे करतात आणि बैलाला जीव पण सगळेच लावतात. त्यामुळे आम्ही असं धरू की सगळे मालक आहे, असं एक मालक नाही कोण वासराला.
आजपर्यंत ड्रायव्हर उजेडात आलं, आजपर्यंत मालक उजेडात आलं, बैल उजेडात आली, पण सुट्टी मेकरचं नाव उजेडात काढणारा माणूस म्हणजे सागर आणि तुम्ही निखिल, काय आहे हे?
हा.
म्हणजे नाव लय भेटलंय आणि चांगली चांगली नियोजन पण करायला लागलाय तुम्ही आणि कसं?
नियोजन नाही, आपण फक्त पैर सुचवतो. आपण नियोजन करत नाही. मालकांचा फोन आला की आपलं त्यांना पैर सुचवतो, बाबा ह्यो बैल घाला तुम्ही, ह्या बैला आपलं फायनलला गुलाला तर राहाल किंवा नंबर करा. आणि जे आपल्याकडे कला आहे ते आपण धावतोया, त्यातनं आपलं नाव झालंय.
सुट्टीच्या एवढ्या एवढ्यात गाडी पुढं तोंडावर निकाल लागतं, एक सुट्टीचा चप्पल म्हणते ते, खरंच फायदा होतोय तो सुट्टीचा या साईडला थोडं.
लय फायदा होतो लय, म्हणजे खालनं एका उडीचा पण लय फायदा होतो. तुमची जर खालनं गाडी तोंड घालून सुटली तर तेवढंच निकालात कव्हर व्हायला तो, आणि तुमची मागणं गाडी सुटली तर कव्हर व्हायला टाइम जातो, बैलांना पण ताप होतो गाडी वाटताना.
नक्कीच आपण ह्या वासराची पूर्ण मोठी मुलाखत घेऊ मित्रांनो, तिकडे पण त्या बैलाची पण घ्यायची आहे. चला पुढील वाटचाल. पेडगावचं दुसऱ्याचं मैदान आणि मला वाटतं जवळजवळ 700-800 गाड्या आणि त्यात एक नंबर. तर लक्ष कोरवलीकर लक्ष बैल मला वाटते जायला तिथं राहतोय फायनलला.
हो, जाईल तिथं राहतोय. हा हे गुलाला लक्षाचं हे मैदान आहे का नाही, नाही म्हटलं ते 10-12 गुलाल झालेत मैदानाचे.
अच्छा.
हा, लक्षाचे. आणि आजचा आहे तो एक नंबर. माळशिरस हिंद केसरीला मैदान झालं, तिथं बी लक्षानं 2 नंबर गेलं पिस्टन बरोबर पळून, आदत पिस्टन त्या संघ पळून एक नंबर तासावनं तो एक गुलाल पहिला झाला. परत दहिवडीला बी गुलाल केला, दहिवडीला गुलाल म्हणजे 3 नंबर केलं सोन्या 50-50 केसरीला. सिद्धेश्वर कुरोलीत दोन्ही मैदानात राहिला, म्हणजे आमच्या गावचंच मैदान ते. पहिल्या मैदानात त्यानं 2 नंबर केलं, दुसऱ्या मैदानात बी 2 नंबर केलं त्यानं, आणि इथं एकच नंबर करून दाखवलं.
बरं, बैल कुठला आहे हो? म्हणजे कुठनं घेतलाय बैल काय?
बैल हा टायगर एक्सप्रेस लक्षा मुंबईवाल्यांचा बैल आहे. म्हणजे आपल्याकडे हो कायम उतरतो खाली, आपण त्याचं नियोजन बियोजन सगळं इथं करतो. सिद्धेश्वर कुरोलीत बैल असतो दिनकर शेठ देशमुख यांच्या गोट्याला.
मित्रांनो, बघा मुंबईचा बैल आहे, परंतु एक नियोजन ठाम आणि कसं होतं एक बिनजोडचा बैल म्हणजे एक दोन पेर.
बिनजोडचा किंगच.
हा.
मुंबईत त्याची गाडी कोणी अशी सहजासहजी धरू शकत नाही, असा बिनजोडचा किंग आहे तो मुंबईमधला, दोन्ही साईडने खेळणारा किंग आहे.
आता कोणापाशी उतरला बैल?
सिद्धेश्वर कुरोलीत दिनकर शेठ देशमुख त्यांच्यापाशी उतरलाय.
दिनकर शेठ. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात एक नाव चांगलं नाव आहे दिनकर शेठ देशमुख. बारक्या काय बैलानं गुलाल कंटिन्यू तुम्हाला म्हणजे आता आल्यापासून एकदा पण मला वाटते असं नाही की गुलाला बिना गुलालाच घरी गेला.
नाही नाही, ते लक्ष आमचं मान राखून ठेवतो, त्याचा आम्हाला आनंद आहे.
बर, आजचा एक नंबर विषयी काय बोलशील?
आजचं काय तो लक्ष म्हणजे भविष्य आहे.
बर, तर मित्रांनो खूप छान बैल पळतोय आणि कुठला म्हणजे जास्त कुठला म्हणजे दोन्ही पण खांदे, दोन्ही खांदे
दोन्ही खांदे बैल पडतो, पण शक्यतो आम्ही नाही त्याला डावी खांदीने हाणून सगळे गुलाल घेतलेत. उजवीनं आम्ही हाणलाच नाही, म्हणजे हाणला दोन मैदानी, पण आम्ही डावी खांदीने हाणून आम्हाला उजवीचेच बैल म्हणजे भरपूर प्रमाणात चांगल्या स्पीडचे भेटले, पण त्या खांदे आम्ही हाणतो त्याला.
म्हणजे बैल ज्या ज्या खांदी लागते त्या खांदी.
असं नाही की म्हणजे हा दोन्ही खांदे बैल पळतो, त्याचा विषय काय नाही.
शेट विषयी काय सांगताल?
डायग्रेस लक्षात शेट, त्यांचं काय ना, त्यांचं नियोजन परफेक्ट असतं. त्यांनी सांगितलं हा बैल तुमचा, आमचा म्हणजेच तुमचा, असं नियोजन करायचं. त्यामुळं ते आम्ही नियोजन करतो, तो म्हणजे साहिल शेट बी नियोजन करतात, दोन्ही मिळून नियोजन करतो आणि नियोजन परफेक्टच करतो.
म्हणजे एक प्रकारे कुठं असं नाही की बाबा माझा बैल आहे, तुझा बैल आहे, असं असले गोष्ट नाही. आपलाच बैल.
असे म्हणतच नाही. स्वतः आपला बैल, आपला बैल म्हणून आम्ही नियोजन करतो. आणि ते बी असं म्हणत नाही की आमचा बैल हे बैल, स्वतः तुमचाच बैल म्हणून तुम्ही नियोजन करा असे म्हणतात सरळ.
मित्रांनो, शुभेच्छा तुम्हाला. खूप छान बैल पळतोय आणि अंधार पडलाय, बैलाला पण जायचं आहे, त्यासाठी आपण थोडक्यात उरकतो. धन्यवाद.